पेठ चिखली इथं दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी हजरत सय्यद अलाउद्दीन बाबा उर्फ सकलादीप बाबा यांचा संदल शरीफ अत्यंत उत्साहात व धार्मिक वातावरणात संपन्न झाला. परंपरेप्रमाणे पेठ गावातून संदलची सुरुवात झाली. ढोल ताशांच्या गजरात, पारंपरिक वाद्यांच्या निनादात आणि नारेबाजीच्या जयघोषात हा संदल देवठाणा येथील सकलादी बाबा दर्ग्याकडे प्रस्थान झाला. संपूर्ण मार्गावर भाविकांनी फुलांचा वर्षाव करून संदलाचं स्वागत केले. गावातील मुस्लिम बांधवांसोबत हिंदू समाजातील नागरिकही मोठ्या संख्येनं सहभागी झाले. या सोहळ्यातील सामुदायिक ऐक्याचं दर्शन सर्वत्र घडले. धार्मिक श्रद्धा, भक्तिभाव आणि समाजातील बंधुतेचं दर्शन घडवणारा हा कार्यक्रम गावकऱ्यांसाठी अविस्मरणीय ठरला. या संदल शरीफला विशेष मान्यवरांची उपस्थिती लाभली. गावाचे सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी आणि आजी माजी मान्यवरांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून आपला सहभाग नोंदवला. अनेक सामाजिक कार्यकर्तेही याप्रसंगी उपस्थित होते. सर्वांनी सकलादी बाबांच्या आशीर्वादानं गावात शांती, ऐक्य आणि सौहार्द टिकून राहावं अशी प्रार्थना केली. संदल दर्ग्यात पोहोचल्यानंतर धार्मिक विधी पार पाडण्यात आले. त्यानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. शेकडो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. भक्तिभावानं आणि एकोप्यानं पार पडलेला हा सोहळा समाजातील धार्मिक बंधुतेचा आणि एकात्मतेचा प्रतीक ठरला. या सोहळ्यामुळे सकलादी बाबा दर्गा परिसरात उत्सव मूर्ती वातावरण निर्माण झाले. श्रद्धा, परंपरा आणि ऐक्याचं दर्शन घडवणाऱ्या 2025 सालचा संदल शरीफ पेठ ते देवठाणा परिसरातील सर्व नागरिकांसाठी एकतेचा संदेश देणारा ठरला.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.